रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 135. सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्षावया दिले श्वाना लागी. मुक्ता फळहार खरासी घातला, कस्तुरी सुकराला चोजविली. वेदपरायण बधिरा सांगे ज्ञान, तयाची ते खूण काय जाणे. तुका म्हणे ज्याचे तोची एक जाणे, भक्तीचे महिमान साधू जाणे. खिरीने भरलेले सोन्याचे ताट कुत्र्यापुढे खाण्याकरिता ठेवले, गाढवाच्या गळ्यात मोत्यांचा हार घातला, सुवास घेण्याकरिता डुकराला कस्तुरी दिली आणि वेदशास्त्र पारंगत असलेल्या एखाद्या विद्वानाने बहिऱ्याला ज्ञान सांगितले तर त्यातील मर्म त्याला कळेल काय? तुकाराम महाराज म्हणतात, ज्या विषयात जो तज्ज्ञ आहे तोच त्यातील मर्म जाणतो. त्याप्रमाणे भक्तीचे महत्त्व साधूलाच कळते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.